नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कालभैरव जयंतीची पूजा कथा उपाय मंत्र आणि महत्व याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमाल लिहायला विसरू नका हिंदू देवतांमध्ये दे भैरवाचे खूप महत्व आहे कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला कालभैरवाची जयंती साजरी केली जाते पंचांगानुसार यावेळी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी प्रारंभ होणार आहे अकरा नोव्हेंबर रोजी सकाळी वाजून आठ मिनिटांनी आणि अष्टमी तिथी समाप्त होणार आहे बारा नोव्हेंबर रोजी बुधवारी सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी उदय तिथीनुसार कालभैरव जयंती बारा नोव्हेंबर रोजी बुधवारी साजरी करण्यात येणार आहे देवादिदेव महादेव यांना आपण भोलेनाथ म्हणतो परंतु त्यांनी तिसरा डोळा उघडला की नजरेस पडतो तो त्यांचा रुद्र अवतार असे शत्रूंच्या कालभैरव कालभैरवाचे प्रथम दर्शनी रूप पाहिले असता भीतीदायक भयावह उग्र व क्रोधदायक वाटते परंतु कालभैरवाची ख्याती फारच मोठी आहे मान्यतेनुसार काळा कुत्रा हा काळभैरवाचे प्रतीक मानला जातो भैरव हा शक्तीपीठाचा रक्षक आहे त्यामुळे सर्वच शक्तीपीठांच्या ठिकाणी भैरवाचे स्थान असते कालाश्रमीचे दिवशी काळ काला जन्म झाला होता म्हणूनच हा दिवस पापी अत्याचारी व अन्याय लोकांना शिक्षा देण्याचा दिवस म्हणून मानला जातो असे मानले जाते की भैरव शब्दाच्या तीन अक्षरांमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही शक्तीचा विद्यमान आहेत भैरव हे शिवाचे गण आणि पार्वतीचे अनुयायी मानले जातात यांना काशीचे कोतवाल देखील म्हणतात भगवान भैरव हे भगवान शिवाचे रौद्र रूप आहेत जो शिवभक्त शंकराच्या भैरव रूपाची उपासना दररोज करतो त्यांचे जन्मजन्मीचे पाप नाहीसे होतात याचे स्मरण आणि दर्शन केल्याने प्राण्यांचे सर्व त्रास आणि दुःख नाहीसे होऊन तो शुद्ध होतो असे जाते देखील यांना म्हणून आणि हातामध्ये तिशूट तलवार आणि काठी किंवा दांडा असल्यामुळे दंडपाणी असे देखील म्हणतात यांची पूजा केल्याने घरातील नकारात्मक शक्ती जादू तोटके भूतबाधा असे कोणतेही प्रकारचे भय होत नाही तसेच यांची पूजा केल्याने माणसाचा आत्मविश्वास वाढतो कालभैरव जयंतीच्या दिवशी सकाळी स्नान करून उपवासाचे व्रत केले जाते यानंतर रात्री संपूर्ण कालभैरवाची पूजा केली जाते कालभैरव जयंती निमित्त पूजा केल्याने माणसाला भीतीपासून मुक्ती मिळते कालभैरवाची उपासना केल्याने ग्रहांचे अडथळे आणि शत्रू इत्यादी दोन्हींपासून मुक्ती मिळते शास्त्रानुसार भगवान कालभैरवाचे रूप सत्कर्म करणाऱ्या लोकांसाठी सदैव कल्याणकारी असते त्याचबरोबर अनैतिक कृत्य करणाऱ्यांना नेहमी शिक्षा देतात एवढेच नाही तर भैरवाच्या भक्तांना जो त्रास देतो त्याला तिन्ही लोकांमध्ये कुठेही आश्रय मिळत नाही असे म्हटले जाते कालभैरव अष्टमीच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून व्रत करावे या दिवशी भगवान शंकरांसमोर दिवा लावून पूजा करावी त्याचबरोबर रात्रीच्या वेळी भगवान कालभैरवाची पूजा करावी कालभैरव अष्टमीच्या दिवशी संध्याकाळी मंदिरात जाऊन भगवान भैरवाच्या मूर्ती समोर चारमुखी दिवा लावावा आणि त्यांची मनोभावे पूजा करावी देवाला फुले इम्रती जिलेबी उडीद पान नारळ इत्यादी वस्तू अर्पण कराव्यात ओम भैरवाय नमहा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा यानंतर भगवंताच्या समोर आसनावर बसून कालभैरव चालिसाचा पाठ अवश्य करावा या दिवशी कालभैरवाष्ट तसेच महाकाल भैरव अष्टक म्हणावे व काळभैरवाची स्तुती करावी पूजा पूर्ण झाल्यानंतर आरती करावी आपल्या हातून काही चुका झाल्या असतील तर त्यांची माफी मागावी या गोर दिवशी पूजा केल्यानंतर गोरगरिबांना अवश्य काहीतरी दान द्यावे असे म्हटले जाते कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरवाची पूजा केल्याने कालभैरव भक्तांवर प्रसन्न होतात आणि त्यांची सर्व मनोकामना पूर्ण करतात कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरव यांची विशेष कृपा प्राप्त करण्यासाठी कालभैरवाच्या मूर्ती समोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा यामुळे तुमच्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण होतील तसेच या होती। दिवशी भगवान कालभैरवांना सात किंवा अकरा लिंबूची माळ अर्पण केल्याने व्यक्तीला सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते तेलाची रेषा काढावी आता पोळी दोन रंगाच्या कुत्र्याला खाऊ घालावी कुत्र्याने पोळी खाल्ल्यास भैरव आशीर्वाद मिळाला असे समजावे कुत्रा पोळीचा वास घेऊन तोंड लावत नसल्यास दररोज पोळी घालत राहावी दुसरा उपाय कडू मौरीच्या तेलात उडीद डाळीचे भजे तळून रात्रभर घरात ठेवावे सकाळी उठल्यावर पहिल्यांदा दिसेल त्या कुत्र्याला खाऊ घालावे भजे खायला दिल्यावर मागे वळून न बघता निघून जावे भारताच्या उज्जैन शहरात असलेल्या कालभैरव मंदिराचे रहस्य म्हणजे तिथे देवाला नैवेद्य म्हणून दारू अर्पण केली जाते आश्चर्याची गोष्ट म्हणजे दारू तेथून लगेच गायब होते मध्य प्रदेशातील उज्जैन शहरापासून सुमारे आठ किलोमीटर अंतरावर शिप्रा नदीच्या काठावर कालभैरव हे मंदिर आहे भगवान कालभैरवाचे हे मंदिर सुमारे सहा हजार वर्षे जुने असल्याचे मानले जाते हे एक वाममार्गी तांत्रिक मंदिर आहे वाममार्गी मंदिरामध्ये मांस आणि दारू यांसारखे नैवेद्य देवाला अर्पण केले जातात प्राचीन काळात भक्त तांत्रिकांना येथे जाण्याची परवानगी नव्हती कारण ते ते तांत्रिक विधी करत असत परंतु आता सर्वसामान्य सामान्य लोकांना तेथे जाऊ दिले जाते. काही वर्षापूर्वी येथे प्राण्यांचा बळी देखील दिला जात होता. पण आता ही प्रथा बंद झाली आहे. जेव्हा तुम्ही काळ भैरव मंदिरा दुकानात प्रसाद घ्यायला जाता तेव्हा तुम्हाला तिथे फुले प्रसाद फळे तसेच वाईनच्या छोट्या बाटल्या दिसतील. जेव्हा तुम्ही या मंदिराच्या आत जाता तेव्हा तुम्हाला अतिशय विस्मयकारक आणि आश्चर्याने भरलेले दृश्य दिसेल. भक्त लांबच्या लांब रांगेत मंदिरात जात असतात. आणि जेव्हा एखादा भक्त भैरव बाबांना प्रसाद आणि दारूचा नैवेद्य दाखवतो. तेव्हा मूर्ती जवळ बसलेले पंडित एका छोट्या प्लेटमध्ये दारू बाहेर काढतात आणि ती बाबांच्या मूर्तीच्या तोंडाला लावतात आणि ती लावल्यानंतर सर्व दारू प्लेट मधून नाहीशी होते हे दृश्य पाहून सर्वांनाच धक्का बसतो त्या ताटात दारूचा एक थेंब शिल्लक राहत नाही हे चक्र सतत चालू राहते एका पाठोपाठ एक भक्त येत राहतात आणि भैरव बाबांची मूर्ती दारू पीत राहते हे अद्भुत दृश्य पाहिल्यानंतर प्रत्येकाच्या मनात विचार येतो की ही दारू कुठे जाते पण काळ भैरव बाबांवर श्रद्धा असलेल्या भक्तांना ठाम विश्वास आहे भक्त भगवान भैरव दारूचा आनंद घेत आहेत सर्व भक्त जे येथे येतात ते बाबांना दारू देतात मंदिरातील पुजारी सांगतात की इथे बाबांना विशेष मंत्राने आमंत्रित केले जाते जे ते आनंदाने स्वीकारतात आणि त्यांच्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात भैरवनाथांची उत्पत्ती कशी झाली या संदर्भातली कथा स्कंदपुराना सांगितली आहे मेरू पर्वतावर ब्रह्मा व देवदेवता बसले असता ऋषींनी विचारले आपल्या मध्ये सर्वात श्रेष्ठ कोण प्रश्न ऐकताच्या अंगात अहंकार शिरला म्हणाला या करणारा मीच आहे मीच आहे या सृष्टीचा सृष्टी ऐकून भगवान श्री नारायणाचे ना वंश ऋतू म्हणाले हे ब्रह्मा जे कधी शक्य होऊ शकणार नाही असे वक्तव्य तू करीत आहेस या जगाचा खरा निर्माता पालन करता मीच आहे मी आहे म्हणूनच तू सृष्टी निर्माण करू शकतो मीच खरा सर्वांचा स्वामी आहे परम परमतत्व नारायण आहे त्यामुळे मी सर्वश्रेष्ठ आहे ब्रह्म आणि ऋतू मधला वाद वाढत राहिला शेवटी दोघे वेद मुनीकडे गेले एक एक वेद मुनी आपले मत सांगू लागले ऋग्वेद म्हणाले सर्व प्राणी मात्र ज्याचा खरा मोठा यजुर्वेद म्हणाले ज्याच्यामुळे योग प्राप्त होतो असा एकमेव शंकरच सर्वश्रेष्ठ सामवेद म्हणाले सर्व विश्व ज्याच्यामुळे प्रकाशमान झाले असा एकमेव योगीराज त्रिंबक सर्वश्रेष्ठ अथर्व वेद म्हणाले भक्ताचे साध्या साधनेवरही प्रसन्न होऊन त्याचे दुःख दूर करून जीवन सुखी करणारा धाम भगवान श्री शंकराचा श्रेष्ठ आहे चारही वेद मुनीचे ऐकून घेतल्यावर ब्रह्मा ब्रह्मा अधिक संतप्त झाला जो आहे ज्याच्या डोक्यावर जटा आहेत वाहन बैल आहे असा शंकर श्रेष्ठ होऊ शकसा शकतो खरा परमात्मा मीच आहे दोघांमधील वाद संपेना दोघांचा श्रेष्ठ विषयीचा वाद वाढतच असताना एक वेगळा चमत्कार घडू लागला दोघांमध्ये एक तेजस्वी ज्योत निर्माण झाली त्यात एक आकृती दिसू लागली ती आकृती पाहून ब्रह्माचे पाचवे मस्त क्रोधित झाले ते म्हणाले हा आमच्यामध्ये कोण आला त्या बालकाचे रुद्र नाव ठेवले ब्राह्मणाने अहमपनाने त्याला सांगितले तू माझ्या डोक्यातून निर्माण झाला आहेस आणि म्हणून तुझे रक्षण मीच करणार ब्रह्मातील अहंकार पाहून त्या बालकाने भैरवनाथाचे रूप घेतले ब्रह्मा त्यास म्हणाला तुला काळही भिऊन राहील आणि म्हणून ब्रह्माने त्याला काळ भैरव असे नाव दिले ब्रह्माने भैरवाला वरच दिला तू काशीपूर येथे जाशील आणि जो पाप करेल त्याला दंड करशील काशीवासियांसाठी चंद्रगुप्ताऐजी तुलाच काम करावं लागेल कालभैरवनाथाने ब्रह्माने सांगितल्याप्रमाणे केले मात्र ब्रह्माच्या ज्या पाचव्या मस्तकाने शिवाची निंदा केली ते मस्तक भैरवाने आपल्या हाताच्या बोटाने नखाने कापून टाकले आणि त्याची जानवी ब्रह्माला करून दिली आणि मग ब्रह्माला कळून चुकले की आपल्यापेक्षा खरा श्रेष्ठ शंकरच आहे ब्रह्माने शंकराची स्तुती करायला सुरुवात केली विष्णूही प्रकटले त्यांनी ही स्तुती केली ब्रम्मा विष्णूच्या स्तुतीने शंकर प्रसन्न होऊन त्याने दोघांना अभय दिले ब्रह्महत्याचे म्हणजे ब्रह्माच्या पाचव्या मस्तकाचे भैरवनाथाने हत्या केली हे पातक फेडण्यासाठी भगवान शंकराच्या आज्ञेनुसार भैरवनाथाला हाताला कापोल घेऊन तिन्ही लोकात हिंडावे लागले व मगच काशीद आगमन करावे लागले काशीद आगमन होताच त्याच्या हातातील कपोल खाली पडले त्या जागेला कपोल मोचन असे नाव देण्यात आले काशीपुरीला तेव्हापासूनच भैरवनाथाला कोतवाल म्हणून नेमण्यात आले त्याच्यावर काशी वा, काशीवासियांवर दंड देण्याचे अधिकार संपवण्यात आले आणि तेव्हापासून श्री कालभैरवनाथाला भगवान श्री कृष्णाचा अवतार मानण्यात येऊ लागलं तर अशा प्रकारच्या मध्ये मी तुम्हाला कालभैरव जयंतीची पूजा कथा उपाय मंत्र आणि महत्व याबद्दल सविस्तर सा माहिती सांगण्याचा सा प्रयत्न केला आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद